गडहिंग्लजच्या MIDCत सहा मोठ्या उद्योगांना जमिनी, 1000हून अधिक कोटींची होणार गुंतवणूक, 2500हून अधिक बेरोजगारांना मिळणार रोजगार. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. गडहिंग्लज औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योग विभागाने सहा मोठ्या कंपन्यांना नुकतीच जमीन दिलेली आहे. 1000 कोटीची गुंतवणूक होऊन या ठिकाणी 2500हून अधिक बेरोजगारांना रोजगार मिळेल, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली.
पालकमंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, गडहिंग्लज MIDCमध्ये RAS denim fabric 12 acre, Jathar spinning 10 acre, my smart Indolink agro company 25 acre, Ghadge Patil industries foundry 30 acre, biofuel alcohol 15 acre आणि वरेरवाईज PVC pipe 10 acre या कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांकडून 1000वर अधिक कोटींची गुंतवणूक होणार असून 2500हून अधिक बेरोजगारांना रोजगार मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
गडहिंग्लजच्या MIDCमध्ये आता या सर्व 100 एकर जागा आता उद्योग विभागानं आता खालील कंपन्यांना त्यांनी दिलेली आहे. एक RSA denim fabric यांना 12 एकर जमीन दिलेली आहे, त्यांना प्लॉट दिलेला आहे, तिथं 400 लोक नोकरीला लागणार आहे. त्यानंतर जठार स्पिनिंग ही मिलसाठी जागा त्यांनी 10 एकरची दिलेली आहे. माय स्मार्ट इंडुलिंक ॲग्रो असं ॲग्रो बेस 25 एकरची जागा तिथं प्लॉट दिलेला आहे. त्यानंतर घाडगे पाटील इंडस्ट्री फाउंड्री 30 एकरला तिथं जागा त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बायोफ्युअल अल्कोहोल 15 एकरचा प्लॉट त्यांना दिलेला आहे आणि वॉटर वाईज PVC पाईपसाठी 10 एकरचा प्लॉट दिलेला आहे. त्यामध्ये 1000 कोटीची इन्व्हेस्टमेंट होईल आणि जवळजवळ 2000 लोकांना नोकऱ्या लागतील असा उद्योग खात्यानं मला सांगितलेलं आहे. म्हणजे याला थोडा वेळ लागेल. आपला रोजगार मेळावा जो आहे त्याची माहिती ही सगळी मंडळी देतील.